Hi friends, welcome back to Play with Ovi. आता मी आली आहे माझ्या न्यू हाऊससाठी शॉपिंग करायला. चला आता घेऊया.
आम्ही आलोय आमच्या न्यू हाऊससाठी शॉपिंग करण्यासाठी, न्यू घरासाठी. तर चला तर आपण जाऊयात. आम्ही आलोय डीमार्टला, बकेट बिकेट घ्यायचे. बाबू ब्लू कलर घेऊयात.
हे बघा फ्रेंड्स, बकेट.
अजून काय घ्यायचं आहे ओवी आपल्याला?
नेक्स्ट या ब्ल्यू बकेट साठी हा ब्ल्यू मग.
दाखव.
हे बघा. हे बघा फ्रेंड्स, हे सोप होल्डर आहे, सोप साठी घेऊया. हे बघा फ्रेंड्स, हा वाला डस्टबिन घेऊ का हा वाला डस्टबिन घेऊ?
पण तो ब्लॅक वाला छान आहे, आपण हाच घेऊयात आपल्या न्यू हाऊससाठी.
हा वाला घेतलाय मी.
हा
हे बघा,
घ्या. अजून काय घ्यायचंय ओवीला? चला चला बघा.
मी घेणार आहे.
हा बघ वैष्णवी, ते काय आहे ओवी?
हा, हे छोटा डस्टबिन माझ्यासाठी. हे बघा,
दाखव.
हे बघा,
वाव, किती छान आहे ना.
हे बघा, इथं पुश लिहिलंय, याला दाबायचं, हे खुलतं,
वाव, छान आहे.
पण होतं. हे बघा
घे घे आपल्या ह्याच्यात ठेव.
फ्रेंड्स, आपण क्लिप्स घेऊया. हे बघा, मी हा क्लिप्स घेते. हे बघा फ्रेंड्स, हे बघा फ्रेंड्स, मी हे घेतलीये.
चला घे घे आपल्या बॅग ह्याच्यात टाक, ट्रॉलीमध्ये टाक.
आता मला छोटी बकेट पण घ्यायची आहे, मी घेते. हे बघा फ्रेंड्स, ही मी घेतली.
वा, इथे खूप सारे छान छान असे सगळे प्लास्टिकच्या बकेट्स, डस्टबिन्स, ब्रश हे पण आहेत बघा गालाचे. आणि तुम्ही बघू शकता आम्ही आता इथे शॉपिंग करतोय. सगळे हाऊस होल्डचं सगळं सामान इथे मिळतं. हे बघा किती सुंदर बकेट आहे, ब्लू कलर छान, पिंक पण आहे, ज्या कलरची आम्ही ब्लू घेतली. चला बघू, आपल्याला ते पण घ्यायचंय. हे घ्या.
हे घेते मी पिंक कलरचं, कारण आता मी हे घेतले.
हां. चला. चला.
चला.
डोरमॅट्स बघू शकता तुम्ही किती छान छान आहे. आणि आपल्याला आता घ्यायचंय न्यू हाऊससाठी. वाव, हे बघा किती छान आहे.
मी हा वाला डोअरमॅट घेणार आहे.
हां, हा छान आहे. चला घ्या, चला आपलं सगळं सामान घ्या, ट्रॉली घ्या आपली. चला फ्रेंड्स, आता आपण न्यू हाऊससाठी वॉर्डरोब, बेड आणि सोफा कम बेड घ्यायला जाऊयात. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता किती सारे वॉर्डरोब्स आहेत. वॉर्डरोबमध्ये कलर डिझाईन भरपूर आहे. तर आपण आता ह्यातलाच एक चॉईस करणार आहोत. आता ते चाललंय आमचं की कोणता घ्यायचा. तुम्हाला दाखवण्यासाठी आणलंय, तर बघा कसा वाटतो, कोणता वॉर्डरोब छान वाटतो हे बघा. हे बघू शकता, खूप सुंदर सुंदर इथे सगळे वस्तू आहेत. आणि आम्ही सोफा कम बेड पण चॉईस केला आहे, पण तो इथे दाखवायला आता अवेलेबल नाही आहे, तो त्यांच्या गोडाऊनमध्ये आहे. तर आम्ही तो फोटोवर चूज केला आहे. तो हा समोरचा वॉर्डरोब जो दिसतो ह्या कलरचा आहे, खूप सुंदर आहे तो पण. आणि आता आम्ही वॉर्डरोब चेक करतो की कोणते वॉर्डरोब छान दिसत आहेत, कलर आणि डिझाईन. तर आम्हाला सगळ्यांना हा जो आहे हा आवडला आहे. आता आम्ही हा चॉईस करतोय, हा घेतोय. आणि बेडसुद्धा त्याच कलरचा घेतला आहे. आता हे सगळं न्यू घरात जाणार आहे. आणि तुम्हाला हे सगळं शॉपिंग आवडलं का नक्की सांगा.
Hi friends, welcome back to Play with Ovi. ही आहे आमच्या न्यू घराची शेगडी. हे बघा, आता मी हिला अनबॉक्स करणार आहे. हे बघा,
हे बघा फ्रेंड्स, आम्ही घरी आलो तर आमची ऑनलाईन मागवलेली शेगडीसुद्धा आली होती.
वाव, हे बघा,
मग आम्ही तीसुद्धा अनबॉक्स केली आणि ती तुम्हाला दाखवतोय. तर बघा कशी वाटते सांगा. वाव,
हे बघा गाईस, माझी शेगडी. हे बघा, ही आम्ही ऑनलाईन मागवली आहे. हे बघा, साईज मध्ये पण छान आहे, 3 बर्नर आहे. हे बघा, आणि ह्याच्यावर बटरफ्लायची डिझाईन सुद्धा आहे. हे बघा, ही स्लिम ट्रिम आहे, ही किचन ओट्यावर जास्ती जागा घेत नाही. हे बघा, आता माझ्या हातून तुम्हाला हे बर्नर दाखवेल. तर गाईज, आता मी हे बर्नर्स लावतीये. हे बघा,
हो, ते तिथलचे बर्नर आहेत, छान आहेत ना?
खूप ब्युटीफुल आहेत हे. हे बघा गाईज, आता मी स्टँड्स लावते. हे बघा, आणि हा आहे आपला फोल्डर.
बघा शेगडी कशी छान दिसतीये. बर्नर्स पण बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसतीये. आणि
गाईज, तुम्हाला माझी शेगडी आवडली का? तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका.
अरे कुठं गेली?
बाय.